मग हे जे डिप्रेशन आहे, जसं तुम्ही म्हणालात, की बाबा व्यावहारिक किंवा आर्थिक गोष्टीमुळे हा ताण मोस्टली वाढतोय. तर मग ह्याच्यावर कंट्रोल कसा मिळवायचा?
मुख्य म्हणजे तुमचं जे शेड्यूल असतं ना, ते खूप तंतोतंत तुम्ही फॉलो केलं पाहिजे.
हां.
म्हणजे साधारणतः 8 तास तुम्ही झोप घेतली पाहिजे. तुमचे वेळच्या वेळी इंटेक जे असतात, सकाळी मॉर्निंगचा ब्रेकफास्ट असू दे, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, ह्या सगळ्या तुम्ही केलं पाहिजे.
हां.
त्याचबरोबर सकाळी तुम्ही फिरायला गेलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, एक्सरसाइज, योगा केला पाहिजे, मेडिटेशन्स केलं पाहिजे.
ओके.
हे सगळं जर केलं आणि रोजची तुमची रोजनिशी तुम्ही जर दैनंदिनी जर लिहिली, डायरी लिहिली, तर त्याच्यातनं तुमचे ताणसुद्धा हलका होतात.
हां.
म्हणजे त्याला कॅथार्सिस एक मिळतं. आणि दुसरं की तुम्हाला कुणीतरी असं ऐकणारं पाहिजे की ज्याच्याकडे तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकाल. म्हणजे तुमच्या मनात जी काही खदखद चालू आहे, जे काही ताण आहे, तर ते तुम्ही बोललं पाहिजे.
ओके.
आणि दुसरं असं की जो ताण आहे ना, तो स्वीकारला पण पाहिजे बेसिकली.
हां.
म्हणजे इन केस समजा एखादा माणूस आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागवू शकत नसेल, तो खूप प्रयत्न करतोय, त्याचा एक बनाव केल्यापेक्षा किंवा खोटं असं पिक्चर तयार केल्यापेक्षा की मी सगळं मॅनेज करू शकतो असं न सांगता, मी प्रयत्न करतोय, मला हे होत नाहीये, मला मदतीची गरज आहे आणि मी प्रयत्न करतोय, असं आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना किंवा जवळच्या मित्राला असं सांगितलं पाहिजे.
हां. हां.
मनात जे आहे ते सांगितलं पाहिजे आणि स्वतःचा पण स्वीकार केला पाहिजे. जसं आपण यशाचा स्वीकार करतो ना, तसं अपयशांचा पण स्वीकार केला पाहिजे.
हां.
स्वीकारणे ही पहिली पायरी आहे एखाद्या मानसिक आजारावर किंवा एखाद्या व्यसनांवर मात करण्याची.